गुड मॉर्निंग. नाश्त्याची तयारी चालली आपली.
वाव.
इडल्या.
सांबारही छान झालाय, चटणी छान झाली.
वा वा वा.
साबुदाणे वडे तर एक नंबर.
जावई बापू.
किती रुपये प्लेट आहे सांगा आधीच.
वा वा.
त्यानुसार ठरवणार का किती प्लेट?
कुकला टीप जरी दिली ना तरी भरपूर आहे. म्हणजे टीप काय आहे, तुम्ही असंच येत राहा
आणि व्हिडिओला
अरे वा वा.
आणि असेच वडे कायम खात राहा माझ्या हाताचे.
अरे वा वा वा.
तर आज छान असा नाश्ता आपल्याकडे होणार आहे. तर इथे ना मी इडल्या तयार करायला घेतलेल्या आहेत. माझा हा कुकर खूप मोठा आहे.
Good morning.
Good morning. नाश्त्याची तयारी चालली आपली.
वाव.
इडल्या
ओके.
आणि इकडे बटाटे शिजताय. साबुदाणे वडे करायचे आपल्याला.
हो हो, मज्जा आहे मग. अरे तुझं फेवरेट.
आ?
Good morning. ए ब्रश कर, तोंड धु.
ऐकू नाही आलं. मोठा इडल्यांचा कुकर येतो, खरंच खूप कामात येतो. म्हणजे जेव्हा जास्तीचे पाहुणे असतील ना तेव्हा हा कुकर लावला ना एकचदा लावायचं काम होतं. आणि आता कुकर लावून झाला इडलीचा की तयारी करायला घेते. नीट धर, नीट धर, असं मस्त धर.
ते आलं नाही बरं का आता. हा बघा.
आता बघा आपला छोटा शेफ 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 आमचे वडे दाखव वडे.
काय करताय, काय करताय तुम्ही?
साबुदाणा वडा.
साबुदाणा वडा. व्हेरी नाईस दादा. लगेच टाकायचं नाही आहे तेलात.
हा तेलात नको टाकू, इथे ठेव बरं का. तुला नाही जमणार तेलाचं काम बरं का. नाही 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 बाबू, नाही नाही, ते लय फुटतं बरं का, ते साबुदाणा फुटतो.
हो हा असतं बाळा ते बघ.
बस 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 बस, हात धु तो तर खायला बस.
बस बस, thank you दादा. इकडे बघ दादा, कसा होता एक्सपिरियन्स?
Thank you बेटा.
हो
वडे मात्र ना मला गरमागरम द्यायचे होते, मग सगळ्यांना एकाच वेळेस टेबलावरच्या इथे बोलवलं आणि मग नाश्त्याचे वडे तळायला घेतले.
खूप छान झाले, खूप मस्त, एकदम छान.
मस्त आलं.
सांबारही छान झालाय, चटणी छान झाली.
वा वा वा.
साबुदाणे वडे तर एक नंबर.
जावई बापू.
किती रुपये प्लेट आहे सांगा आधीच.
वा वा.
त्यानुसार ठरवणार का किती प्लेट? काय नाही, चांगली दिसतीये.
काय नाही, इकडे कुकला ना, हा कुकला टीप जरी दिली ना तरी भरपूर आहे.
शेफ. हां.
म्हणजे टीप काय आहे, तुम्ही असंच येत राहा
आणि व्हिडिओला
अरे वा वा.
आणि असेच वडे कायम खात राहा माझ्या हाताचे.
अरे वा वा वा.
आणि व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करा.
हा व्हिडिओ.
त्यात आम्हाला प्लेटचे पैसे निघून गेले.
पाहुणे आता सगळे गेलेले आहेत आणि ना खैरनार सरांनी आणलेलं आहे चिकन. रविवार आहे ना, मग त्यांना रविवार असला की आणि काही असं नसलं ना दुसरं देवाधर्माचं तर मग तेवढं पाळून आणि करतो आम्ही चिकन. तर आज परत आपल्याकडे होत आहे चिकन जरा वेगळ्या पद्धतीचं. हे बघा, पाहुणे गेले आणि पाहुणे थांबले असते ना तर आम्हाला आणायचं होतं त्यांच्यासाठी अजून काहीतरी वेगळा मेनू करणार होती मी, पण त्यांना ना जायची घाई होती, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणे आज आराम होईल आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसला पण जायला मग छान म्हणजे असं फ्रेश वाटतं म्हणे. तर आणि असेही म्हणजे ना ॲक्च्युली ते आहेत व्हेजिटेरियन, तर त्यामुळे हा नॉनव्हेजचा बेत अजिबात केला नसता, दुसरं काहीतरी खूप छान मस्त वेगळं बनवलं असतं. पण असो, शेवटी कसं आहे प्रत्येकाला ज्याची त्याची कामं आहेत, ज्याच्या त्याच्या व्यस्त असं लाईफ आहे, त्यात वेळात वेळ काढून आपल्यासाठी जर आले तर त्यातच आनंद खूप छान असा असतो आणि तो मानायचा पण असतो. तर बघा आता इथे मी फक्त आजची चिकनची भाजी टाकलेली आहे. सकाळी ना खूप हेवी नाश्ता झालेला आहे, चिकन पण हेवीच आहे, पण नाश्ता भरपूर झाला असल्यामुळे ना थोडं थोडंच खायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच पाव किलो आणलं आणि तेवढंच केलेलं आहे. त्यांचा नाश्ता खूप छान झाला होता. ते म्हणे आता आम्ही रस्त्यात पण जेवणार नाही, घरी जाऊन जेवण करू. म्हटलं बरं झालं. कसं आहे मुलांना सगळ्यांना व्यवस्थित देऊन दिलं ना घरीूनच, तर मग रस्त्यात काही प्रॉब्लेम येऊ शकतात. तसा डबाही बांधून दिला आहे मी, म्हणजे डबा दिला आहे सोबत इडल्या काही चटणी बिटणी सगळं असा पॅक डबा दिला आहे. तर त्या ते गेले आणि नंतर हे चिकन वगैरे केलं आणि इथे सगळी भांडी आता वाळायला ठेवली मी घासून ते गेल्यानंतर, कारण एवढे भांडे सगळे वापरायला काढले गेले होते आणि आता मला जायचं आहे, त्याच्यामुळे कसं हे सगळे वाळवून घेते आणि सगळे मग डब्यामध्ये म्हणजे ड्रममध्ये ठेवणार आहे मी. हे बघा इथे असे वाळत घातले. इकडनं आले का? गुड मॉर्निंग. नाश्त्याची तयारी चालली आपली, इडल्या.
वाव.
नंबर.
जावाई बापू.
किती रुपये प्लेट आहे सांगा आधीच.
त्यानुसार ठरवणार का किती प्लेट?
कुकला टीप जरी दिली ना तरी भरपूर आहे. म्हणजे टीप काय आहे, तुम्ही असंच येत राहा
<laughs>
आणि व्हिडिओ.
अरे वा वा.
आणि असेच वडे कायम खात राहा माझ्या हाताचे.
अरे वा वा वा.